चमचमीत fish curry किंवा माशाचा रस्सा आपल्या सगळ्यांना आवडतो, पण बऱ्याच वेळा त्यातले जे मासे असतात ते पानचट लागतात किंवा लहान मुलांना तर बिलकुल खायला आवडत नाही रश्श्यातले मासे. तर आज आपण अशी एक ट्रिक वापरणार आहोत ज्यामुळं रश्श्यातले मासेसुद्धा चवीला खूप मस्त लागतील आणि बिलकुल ते रश्श्यामध्ये सुटणार नाही किंवा भुगा होणार नाही आणि परफेक्ट असा माशाचा रस्सा होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण करणार आहोत वाम माशाचा रस्सा. तर त्यासाठी इथं मी वाम माशाचे पाव किलो असे तुकडे घेतलेले आहेत. मासा विकत घेताना छान ताजा मासा घ्यायचा आहे, त्याचा वास किंवा खराब वास असणारे मासे बिलकुल विकत घ्यायचे नाहीत. त्यानंतर याला मी आता हळद मिठाचं मॅरिनेशन करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि व्यवस्थित हे हळद मीठ छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे फिशला. मासे आपण तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते रश्श्यामध्ये सुटणार नाहीत आणि त्याची चवसुद्धा चांगली राहील, बिलकुल पानचट वगैरे चवीचे मासे लागणार नाहीत. त्यासाठी सगळ्यात पहिलं तेल छान असं पसरून घेतलं आणि एक एक करून आपण हे सगळे मासे तेलावरती असे परतून घ्यायचे. वाम माशाचा रस्सा करताना अशा प्रकारे मासे नक्की तळून घ्या, ज्याने एक तर मासे चवीला छान लागतील, त्याचबरोबर रश्श्यामध्ये जर भुगा होत नाही. आणि कधी-कधी काय होतं, रश्श्यातला मासा आपण जेव्हा खातो तेव्हा तो वशाळ लागतो किंवा त्याचा एक वेगळा वास येतो. जेव्हा आपण असे तळून घेतो त्यावेळेस नक्कीच त्या माशांचा वास येणार नाही. आणि सगळ्या बाजूनी हलकेसे सोनेरी होईपर्यंत आपण हे मासे तळून घ्यायचे. तर तुम्ही ते बघू शकता की हलकासा सोनेरी असा रंग आलेला आहे माशांचा. आता इथं आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण करणार आहोत रश्श्यासाठीचं वाटण. तिथं आज मी कच्चं वाटण वापरणार आहे. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊन इथं मी 2 असे मीडियम साईजचे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेतले मिक्सरच्या भांड्यात. त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आणि तसंच अर्धा इंच अद्रक आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही हवं तर पुदिन्याचा सुद्धा वापर इथं करू शकता. थोडंसं पाणी टाकून हे जे मिक्सरमधनं एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. तर तुम्ही ते बघू शकता किती बारीक अशी मिक्सरमधनं हे वाटण मी करून घेतलेलं आहे. तर इथं असं आपलं हिरवं वाटण तयार झालं. त्यानंतर fish curry किंवा रस्सा करण्यासाठी इथं मी कढईमध्ये 4 ते 5 चमचे असं तेल गरम करून घेतलेलं आहे.
तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण सगळ्यात पहिलं 2 टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची. तिथं मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरमधनं असे फिरवून घेतले. तुम्ही हवं तर बारीक चिरून सुद्धा टोमॅटोचे काप घालू शकता. 2-1 मिनिटांसाठी आपण ही टोमॅटोची पेस्ट अशी परतून घ्यायची आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. 1 चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर टाकूयात कांदा लसूण मसाला. तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर मी यामध्ये 2 चमचा असा मालवणी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही एक तर गरम मसाल्याचा वापर करा किंवा मग किचन किंग मसाला वापरू शकता. आता यामध्ये आपण टाकूयात बनवून घेतलेलं हिरवं वाटण. ते सगळं वाटण मी इथं आज वापरलेलं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणीसुद्धा मी ह्यामध्ये ॲड करून घेतलं. मसाला आता आपण छान असा एकजीव करून घ्यायचा. इथं गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. चांगला असा मसाला एकजीव करून घेतल्याच्या नंतर यावरती आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांच्या नंतर तुम्ही ते बघू शकता की एकतर छान त्याला तवंग असं आलेलं आहे, तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा आपला अगदी छान मस्त असा भाजलेला आहे. ज्यावेळेस असा मसाल्यावरती तेल सुटतं त्यावेळेस समजून जायचं की आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले माशाचे तुकडे टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा आपण ह्या मसाल्यासंगती चांगले असे एकजीव करून घ्यायचे. माशाचे तुकडे एकदम असे हलके हाताने एकत्र करून घ्यायचे आणि 2-1 मिनिटं मसाल्यांबरोबर ते माशांचे तुकडेसुद्धा आपण शिजवून घ्यायचे आहेत. इथं असे मासे परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपण गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तिथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि तसं इथं मी 1 ते 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्तीचं वापरू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सुरुवातीला सुद्धा आपण मासे तळण्यासाठी थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, म्हणून अंदाज घेत मीठ टाका. त्यानंतर मी यामध्ये 2 ते 3 असे आमसूलचे तुकडे टाकून घेतले. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून 10 ते 12 मिनिटांसाठी आपण हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. बरेचदा आपण रस्सा करताना कांदा खोबरा भाजून घेतो, पण आज आपण बिलकुलही भाजून न घेता आज रस्सा केलेला आहे. पण नक्की एकदा ही पद्धतसुद्धा ट्राय करून पहा. भाताबरोबर किंवा मग भाकरीसोबत तुम्ही हा रस्सा खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा एक व्हिडिओला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.